नमस्कार मंडळी, आताच एक बातमी पाहत होतो आणि ही बातमी पाहिल्यानंतर माझ्या मनात एक शंका निर्माण झाली. ती शंका तुम्हाला बोलून दाखवतो. संजय राऊत जे आहेत ते अमेरिकेत गेले आणि त्यांनी ट्रम्प यांना शिकवण दिली का, किंवा ट्रम्प हे सं अमेरिकेचे संजय राऊत आहेत का, अशी शंका माझ्या मनात आली. कारण मागच्या काही महिन्यात जर तुम्ही ट्रम्प यांच्या म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची विधानं जर बघितली, ऐकली, तर तुमच्या लक्षात येईल की हा माणूस अनेक गोष्टी असंबंध बडबडत असतो. अमक्या देशाला वर ट्रॅफ टेरिफ लावायचं आणि त्यानंतर ते कमी करायचं, भारतावर लावायचं, ते कमी करायचं. भारतात ॲपल फोनची निर्मिती करणारा कारखाना आहे, त्यांना सांगायचं की तुमचं टेरिफ वाढवून द्या. इकडे माझ्यामुळेच भारत पाक युद्ध थांबलं अशी फुशारकी मारायची. आज मी जी बातमी ऐकली किंवा बघितली ती बातमी अशी होती की ट्रम्प यांनी दावा केला की भारताची पाच विमानं पडली, त्यांना लक्ष्य करण्यात आलं. ट्रम्प यांनी हा दावा केलेला आहे. दोन देशांमधील परिस्थिती अत्यंत गंभीर होती. ट्रम्प म्हणतात की दोन देशांमधली परिस्थिती अत्यंत गंभीर होती, दोन्ही देशांकडे अणुशक्ती आहे आणि दोन देशांनी एकमेकांवर हल्ले केले, त्यात एकमेकांची विमानं लक्षात लक्ष्य करण्यात आली आणि मला वाटतं पाच विमानं पाडण्यात आली असं ट्रम्प म्हणाले. आता ही विमानं कोणत्या देशाची पाडली हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही, पण ट्रम्प अशी विधानं करत असतात आणि त्यातून ते कॉन्ट्रोव्हर्सी निर्माण करतात. ऑपरेशन सिंदूर भारताने थांबवलं, ट्रम्प यांनी लगेच ट्विट केलं की मी मध्यस्थी केली आणि त्यामुळे भारताने ऑपरेशन सिंदूर थांबवलं. भारताने त्याला लगेच चोख जबाब दिला की बाबा आम्ही कोणाचीही मध्यस्थी स्वीकारलेली नाही, पाकिस्तानने अधिकृतरित्या आमच्याकडे विनंती केल्यानंतर आम्ही ऑपरेशन सिंदूर थांबवलेलं आहे, ते संपलेलं नाही. पण ट्रम्प हा दावा केला आणि नंतर माफी मागितली, त्यांनी त्यांचं ट्विट मागे घेतलं.
अशा सगळ्या कोलांट उड्या ट्रम्प मागच्या काही दिवसात मारतायत. आणि ट्रम्प यांचं हे वागणं जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की संजय राऊत वेगळं काय करतात. संजय राऊत ही नेमकं तेच करत असतात. ते म्हणतात की महायुती सरकारने घोटाळे केले, महायुती सरकारचे मंत्री भ्रष्ट आहेत, पण पुरावे काय? तर पुरावे काहीही देत नाहीत. इतकंच नाही तर सकाळी नऊच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत नेहमी दावा करत असतात की हे महायुतीचं सरकार कोसळणार, मागचं सरकार कोसळणार होतं, आता हे सरकार कोसळणार. म्हणजे थोडक्यात संजय राऊत जी काही बडबड करतात ती सगळी बडबड असंबंध असते आणि तरीही ती बडबड दाखवली जाते. एकंदरीत काय तर संजय राऊत जशी असंबंध बडबड करतात तशीच बडबड ट्रम्प यांनी सुरू केलेली आहे. आणि त्यामुळे मी जेव्हा ही बातमी, ट्रम्प यांचं ट्विटची बातमी बघितली, वाचली, त्यावेळेस माझ्या मनात हा संशय निर्माण झाला की ट्रम्प हे अमेरिकेचे संजय राऊत झालेले आहेत का? आता ट्रम्प हे का बोलत असतात? कारण त्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार हवाय आणि त्यासाठी आपण युद्ध थांबवलं, आपण मध्यस्थी केली, असं काहीसं खोटं बोलत असतात, थेट बिनधडक खोटं बोलत असतात. नेमकं संजय राऊतही तेच करतात. सकाळी नऊच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत वेगळं काय करतात? रोज कुठल्या ना कुठल्या तरी मंत्र्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करतात, सरकारवर, महायुती सरकारवर आरोप करतात, पण नुसते आरोप करून भागत नाहीत, तर त्यासाठी पुरावेही द्यावे लागतात. आता ट्रम्प यांनी जो दावा केलाय की पाच विमानं पाडली, म्हणजे पाच विमानांना लक्ष्य केलं, याचा आधार काय? भारताने अगोदरच हे स्पष्ट केलेलं आहे की आमचं कोणतंही नुकसान झालेलं नाहीये. इतक्या स्पष्टपणे भारताने हे स्पष्ट केलं असताना तरीही ट्रम्प हा गैरसमज का निर्माण करतात? त्यांचा काय हेतू आहे? तसंच काहीसं रोज सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद घेऊन संजय राऊत सरकार विरोधात गैरसमज निर्माण करत असतात. अर्थात संजय राऊत यांचा हेतू आहे की राज्यातलं महायुतीचं सरकार हे त्यांचं त्यांची कारकीर्द पूर्ण करू नये, हे त्यांचा त्यांचा हेतू आहे. आणि त्यामुळे कधी कधी तर मला शंका येते मित्रांनो की संजय राऊत हे मध्यंतरीच्या काळात ते गायब होते, ते अमेरिकेत गेले होते का आणि त्यांनी ट्रम्प यांची शिकवणी घेतली होती का? आता हेच संजय राऊत मागे सांगत होते की उद्धव ठाकरे यांना बायडन ओळखतात, पुतीन ओळखतात, अमेरि लंडनचा प्रिन्स ओळखतो, हे संजय राऊत सांगत होते. आणि ते विचारतात कौन है ये, ये है ये उद्धव. आता मला दुसरी शंका अशी येते की बायडन जे अमेरिकेचे माजी राज्य राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी ट्रम्प यांच्या कानात हळूच सांगितलं असेल की एक काम करा की संजय राऊत सारखा एक विश्व प्रवक्ता भारतात आहे, त्यांची शिकवणी तुम्ही घ्या, कारण ते सकाळी नऊ वाजता जे बोलतात ते संपूर्ण भारतभर भारतीय मीडिया दाखवत असतो. तसं त्यामुळे तुम्ही त्यांची शिकवणी घ्या, म्हणजे तुम्हालाही जगभरातला मीडिया रोज दाखवेल. आणि म्हणून ट्रम्प यांनी संजय राऊत यांची शिकवणी घेतली, कारण हे शंका घ्यायला वाव कुठे असते की जी असंबंध बडबड आहे, जसं संजय राऊत करत असतात तशीच बडबड सध्या ट्रम्प करतायत, डोनाल्ड ट्रम्प करतायत, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष करतायत, आणि त्यामुळे कुठेतरी शंका घ्यायला वाव निर्माण होतोय. आता याचं उत्तर जे ट्रम्प यांना संजय राऊत यांनी शिकवणी दिली की नाही दिली याचं उत्तर प्रत्यक्ष संजय राऊत देऊ शकतील. मात्र एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मराठी मीडियाला याची शंभर टक्के खात्री असणार की संजय राऊत यांच्यासारख्या हुशार माणसाची ट्रम्प यांनी शिकवणी नक्कीच घेतली असणार. पण एक गोष्ट आहे, बाकी काही असो देत, पण अमेरिकेला त्यांचा संजय राऊत मिळालाय असं सध्या तरी वाटतंय. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, लक्षवेध चॅनल अनेकांनी तक्रार केली की नोटिफिकेशन येत नाही, आणि बरोबर आहे. काय युट्यूबने केलंय मला माहिती नाही, माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन जात नाही, आणि म्हणून मी aryavart नावाचा दुसरा चॅनल सुरू केलेला आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे हा aryavart चा व्हिडिओ आहे. जसं तुम्ही लक्षवेधला सबस्क्राईब करता तसंच aryavart ला देखील सबस्क्राईब करा. तिथेही मी वेगळे व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे लक्षवेधवर असतात तेच व्हिडिओ मी aryavart वर टाकत नाही, वेगळे व्हिडिओ टाकणार आहे. हा चॅनल सबस्क्राईब करा, इथे कदाचित तुम्हाला नोटिफिकेशन येईल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.